नमस्कार सगळ्यांना. चला आज पुन्हा एकदा आपण पनीरची भाजी बनवणार आहोत, पण एकदम गावरान स्टाईलने, म्हणजे काळ्या मसाल्यातली, नो ग्रेव्ही, कारण बऱ्याचशा लोकांना ग्रेव्हीतल्या भाज्या आवडत नाही. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्यात थोडंसं तेल घालून घेते आहे. पनीर आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही तसंही पनीर घालू शकता जर फ्राय करून आवडत नसेल तर. आता मी इथे पनीर छान असं परतून घेते. मस्त असं पनीर परतून घेतलं, तुम्ही पाहू शकता ब्राऊन असं पनीर झालेलं आहे आपलं. पनीर काढून घेतलं आहे. त्याच पॅनमध्ये मी आता ते राहिलेल्या तेलात खोबरं घेते आहे. खोबरं मस्त असं ब्राऊन करून घ्यायचं आहे, छान लालसर खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे खोबरं आपलं भाजलेलं आहे, आपण खोबरं काढून घेऊया. त्याच्यातच आपण शेंगदाणे, थोडीशी हरभऱ्याची डाळ घालणार आहोत आणि तेही आपल्याला ब्राऊन असं भाजून घ्यायचं आहे. मसाले जास्त जळू द्यायचे नाही आहे, भाजीला करपल्याचा वास येऊ शकतो, तर फक्त लाल करायचे आहे. त्यातच मी थोडेसे धने घालून घेते आहे. शेंगदाणे आणि डाळ भाजत भाजत आली की थोडेसे धने घालून घेतले, त्याच्यात काढून घेतले. दोन भाजलेले कांदे दोन भाजलेले कांदे गॅसवर भाजून घेतले होते, ते छान असे परतून घ्यायचे आहेत त्याच पॅनमध्ये. त्यात हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण घालायचं आहे आणि छान असं मस्त परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला पूर्ण काढून घेतला मी आणि त्याची अशी पातळ अशी ग्रेव्ही करून घेतली आहे. आता इथे छोटे छोटे आकाराचे दोन टोमॅटो घेतले, तुम्ही मीडियम आकाराचे एक घेऊ शकता. मस्त असं बारीक चिरून घेतलं याला. आता इथे कढईत तेल टाकलं आहे मी. कढईत तेल टाकलं आहे, तेल तापलं की आता आपल्याला घालायचे आहेत जिरे. जिरे घातले की आपण याच्यात घालणार आहोत आता टोमॅटो. आपण जो बारीक चिरून घेतला आहे तो टोमॅटो याच्यात घालायचा आहे, म्हणजे तेलात घातल्यामुळे तो पटकन असा मॅश होईल. आता यात थोडेसे कोरडे मसाले घालूया आपण. हळद, घरातलं काळं तिखट जे असतं ते, थोडासा कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि थोडासा मी इथे लाल तिखट वापरलं आहे. हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत तर आपण थोडंसंच लाल तिखट वापरणार आहोत. आणि थोडासा एक चमचा मी किचन किंग मसाला वापरलेला आहे इथे. तुम्हाला अजून कोणते मसाले आवडत असेल तर तुम्ही त्याच्यात घालू शकता. आणि पूर्ण मसाला मी याच्यात घालून घेतला आहे. आता हा मसाला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकता त्याला असं मस्त असे बबल्स आले की त्यातून मस्त असं तेल बाहेर येतं भाजीला आणि छान तेल सुटतं. तर आपण याला थोड्या वेळ असं असंच परतू देणार आहोत, थोडंसं झाकण ठेवणार आहोत आपण याच्यात. तर दहा मिनटानंतर मी एकदम कमी फ्लेमवर दहा मिनटं हा मसाला परतून घेतला आहे. पाहू शकता किती छान असं तेल सुटलं आहे भाजीला.
तर मस्त असं तेल सुटले. आता आपण याच्यात भा पनीर घालून घेऊयात. पनीर घालून घेतलं की आता आपण याच्यात गरम पाणी घालणार आहोत. छान असं मिक्स करून घेऊया पहिल्यांदा आपण. आणि भाजीला नेहमी गरमच पाणी वापरायचं, तर मी ते गरम पाणी घालून घेतलं याच्यात. छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जसं जशी कन्सिस्टन्सी हवी असेल भाजीची, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार पाणी घाला. मी इथे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. भाजी उकळली की याच्यात कोथिंबीर घालून घेऊया आपण बारीक चिरलेली. थोडीशी कस्तुरी मेथी हातावरती रगडून घालायची आहे आणि मस्त असं एकदा पुन्हा एकदा आपण त्याला मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला इथे पाच ते दहा मिनटं कमी गॅसवरती भाजी झाकण ठेवून उकळून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ मीठ घालायचं विसरले होते म्हणून शेवट घातलं आहे. जेव्हा आपण मसाला परततो किंवा आपण पाणी टाकलं त्याच्यानंतर लगेच मीठ घालून घ्या. आणि ते मस्त अशी भाजी आपली तयार आहे. नक्की ट्राय करून पहा, छान लागते. आणि आवडल्यास कमेंट करायला सांग कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला नक् प्लीज विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.